अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात वाढ नाही. राज्याच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेच्या मोबदल्यात बहुप्रतीक्षित वाढीबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा हा पहिला अर्थसंकल्प होता. सोमवारी अजित पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. महायुती सरकारनं जुलै 2024 मध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली होती, ज्यामध्ये योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. राज्य विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्याला निवडणूक जाहीरनाम्यात महायुतीनं ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकार वाढीव मोबदल्याची घोषणा करेल असा अंदाज होता, मात्र तसं झालं नाही. मोबदला वाढवण्याबाबत विचारले असता फडणवीस म्हणाले की, सरकार त्यावर काम करत आहे आणि राज्यानं आपल्या वचनबद्धतेचं पालन करताना आर्थिक समतोल राखायला पाहिजे. आम्ही ते देण्यावर काम करत आहोत, मात्र अर्थसंकल्प सादर करताना योजना सुरू ठेवण्यासाठी आर्थिक शिस्त पाळणं आवश्यक आहे. फडणवीस म्हणाले की, एप्रिलमध्ये लाभार्थ्यांना केवळ 1500 रुपये मिळतील. जेव्हा वाटप करायचे असतील त्याच्या एक महिना अगोदर तो आम्ही जाहीर करू आणि त्यानंतर पुढील महिन्यापासून 2100 रुपये करू, असं फडणवीस म्हणाले. फडणवीस यांच्या वक्तव्याचा प्रतिध्वनी देत अर्थमंत्री अजित पवार म्हणाले, मी आमच्या बहिणींना नाराज करू शकणार नाही आणि आम्ही दिलेले वचन पूर्ण करू या शब्दावर मी ठाम आहे. 11वा अर्थसंकल्प सादर करताना अजित पवार यांनी 2025 ते 26 साठी लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे, जी गेल्या वर्षीच्या अंदाजे 46,000 कोटी रुपयांच्या वाटपापेक्षा कमी आहे. सोमवारी अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै 2024 पासून सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना आर्थिक लाभ देण्यात येत आहे. लाडकी बहीण योजना आतापर्यंत यावर 33,232 कोटी रुपये खर्च झालेत. 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात योजनेची रक्कम 36,000 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात येत आहे. गेल्या वर्षी 6 जुलै रोजी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली.